तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर दोन हजार एक साली त्र्यंबकेश्वर तालुक्याची निर्मिती झाली व इगतपुरी विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या तालुक्याचा सहभाग झाला. पूर्वी आमचा हर्सुल भाग हा सुरगाणा विधानसभा मतदारसंघामध्ये होता, परंतु त्र्यंबकेश्वर तालुका झाल्यानंतर दोन हजार एक साली देवळा व त्र्यंबकेश्वर तालुका हे दोन तालुके आपल्या नाशिक जिल्ह्यात निर्मित झाले. त्यानंतर आम्ही सुरगाणा विधानसभेमधून इगतपुरी विधानसभेमध्ये आमचा सहभाग झाला. त्यानंतर सातत्याने गेले पंधरा वर्ष जे आता प्रत्येकाच्या भाषणामध्ये उल्लेख झाला व सोनवणे साहेबांनी सुद्धा आमची थोडीशी चूक ती जाणीव करून दिली की पंधरा वर्षापासून आपल्या इगतपुरी विधानसभेमध्ये येणारा आमदार हा बाहेरचा आहे, परंतु तो बाहेरचा उमेदवार दिला तो महाविकास आघाडीने दिला. महायुतीचा उमेदवार हा स्थानिकच होता. म्हणजे आपल्या मागच्या पंचवार्षिकला जर बघितलं तर आपले मागील उमेदवार इच्छुक उमेदवार होते काशीनाथ मेंगाळ साहेब, पण आणीबाणीला त्यांची उमेदवारी डावलून ती दिली गाविताईंना व काँग्रेसकडे उमेदवारी दिली ही खोसकर साहेबांना. मग त्याच्यामध्ये दोन्ही पक्षाचे उमेदवार हे बाहेरचे असल्यामुळे ती स्पर्धा रंगत झाली आणि त्याच्यामध्ये गाविताई हा नंदुरबारच्या जवळचा उमेदवार हा हिरामन खोसकर म्हणजे आमच्या काठावरचा, म्हणजे त्र्यंबकेश्वर सोडला तर गिरणारा देवळा विधानसभा, म्हणून थोडंसं त्यांना प्राधान्य दिलं गेलं. परंतु आता सातत्याने किती दिवस बाहेरचे आपण उमेदवार स्वीकारायचे, म्हणून गेल्या तीन महिन्यापासून आम्ही इगतपुरी व त्र्यंबकेश्वर दोन्ही तालुक्यामधून आम्ही सातत्याने मिटिंग घेऊन चर्चा झाली का आता येणाऱ्या आगामी विधानसभा मतदारसंघाच्या ह्या निवडणुकीमध्ये आपण जो उमेदवार स्वीकारणार तो आपल्या स्थानिक भूमिपुत्रच असावा, आपण स्थानिक भूमिपुत्राला न्याय द्यावा. ह्या दृष्टीने आम्ही माजी आमदार झोले साहेब असतील, माजी आमदार गांगड साहेब गांगड बाबा असतील यांनी आज वैतरण येथे मिटिंग घेतलेली आहे. मी ही मिटिंग झाल्यानंतर त्या मिटिंगला जाणारच आहे. तर आपण सध्या महायुतीमधून शिंदे गटाच्या वतीने इच्छुक उमेदवार म्हणून आज आपण इथं घाटनदेवीला नारळ फोडलं व इथं आज आपण सभा घेत आहे. अधिकृत उमेदवारी घोषित होईल, परंतु पक्षाच्या विचारधारेच्या बाहेर आम्ही जाणार नाही हे सर्वांच्या वतीने मी सांगतो. कारण शिंदे साहेबांचं सध्या महाराष्ट्रामध्ये चालू असलेलं काम, सातत्याने महिलांसाठी असलेलं काम हे आज सर्व महाराष्ट्राच्या एकूण जे आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या याच्या तुलनेत बघितलं तर आज शिंदे साहेबांचे प्रचंड दोन वर्षामध्ये चांगलं काम केलेलं आहे. म्हणून शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना उद्या पुढील महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांना आधार देण्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र होऊन त्यांच्या पाठीशी आहोत. दुसरा विषय असा आहे की महाविकास आघाडी व महायुती सध्या महाराष्ट्रामध्ये जो कलगीतुरा चालू आहे, मागील लोकसभेमध्ये बघितलं तर विरोधी पक्षाने सातत्याने प्रचारामध्ये संविधानाचा मुद्दा आणला, आदिवासी समाजाचा मुद्दा आणला, अनेक मुद्द्यांमध्ये मतांचं विभाजन करण्यासाठी लोकांमध्ये एक संभ्रम तयार करून दिला, जेणेकरून लोकांमध्ये आता सध्या देशामध्ये केंद्रामध्ये परत तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच बसले. मग आता कुठे गेलं संविधान? संविधान तर आहेच ना, उलट संविधानाचा मान सन्मान वाढावा म्हणून सातत्याने नरेंद्र मोदींनी प्रयत्न चालू आहे आणि त्या संविधानाच्या नावाने चुकीचा अपप्रचार करून लोकांची दिशाभूल करून ह्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला त्यांनी धुरळ घातली व लोकांचा मनामध्ये संभ्रम तयार करून दिला व त्यांनी काही अंशी काही ठिकाणी उमेदवार पडण्याला कारणीभूत झाले. त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र अग्रेसिव्ह राहिला. तर माझी सर्वांना विनंती आहे, आता मधीच्या काळामध्ये सातत्याने जे महिलांच्या बाबतीमध्ये जी लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चालू केली, ती चालू केल्यानंतर पहिल्यांदा म्हणजे ही योजना अंमलात येणारच नाही. ती योजना जेव्हा अंमलात आली, महिलांच्या खात्यावरती पैसे वर्ग झाले, मग त्यांनी परत हायकोर्टामध्ये दाद मागितली, सुप्रीम कोर्टात दाद, दाद मागितली. ही योजना कशी बंद पडेल यासाठी महाविकास आघाडी कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी काही दावे दाखल केले, परंतु ते काही यशस्वी झाले नाही. मित्र हो, आज माननीय मुख्यमंत्री हा तळागाळातून शाखा प्रमुखापासून तर आज राज्याचा मुख्यमंत्री झालेला, आज तो सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला तो मुख्यमंत्री आहे. त्यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांची जाणीव आहे, म्हणूनच ते आज शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, महिला वर्ग असेल, हा प्रत्येक घटकासाठी ते आज सातत्याने काम करतात. आज बघितलं तर अठरा अठरा तास काम करणारा पहिला मुख्यमंत्री असेल तर हे आपल्या सध्या महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि त्यांच्यावरती सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून कसं प्रचार होईल, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांची कशी बदनामी होईल ह्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न प्रयत्न केले जातात. मधीच्या काळामध्ये तात्या उमेद नावाच्या एका संघटनेने महिलांची मेळावा घेतला, इगतपुरीमध्ये सुद्धा झाला, आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा झाला. त्याच्यामध्ये महिलांच्या ज्या आज बचत गटाचं कामकाज आहे, महिलांना माझी विनंती आहे, आज बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण व्हावं यासाठी आदिवासी विकास विभागामध्ये अनेक योजना आहेत, जिल्हा उद्योग केंद्रामध्ये अनेक योजना आहेत, जेणेकरून आदिवासी महिलांसाठी वंदन केंद्र असेल, जिल्हा खादी ग्राम उद्योग महामंडळ असेल, तिथे क्लस्टर प्रोग्राम असेल, परंतु आपण त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. आपला जसं गट आपण स्थापन करतो, पण नुसता स्थापन करून तेवढ्यापुरता ठेवू नका, तर त्या गटाचं तुमचं ग्रेडेशन असेल, त्या गटाची तुमची बचत असेल, त्याच्यानंतर पुढील तुमचा उद्योग असेल, उद्योगासाठी तुम्ही तुमचा उद्योग चॉईस केला पाहिजे आणि त्या उद्योगाला लागणारा जो हातभार आहे तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला त्याची दिशा देऊ. का त्या उद्योगासाठी लागणारा मशिनरी असेल, जसं तुम्ही येवल्यामध्ये जा, येवल्याला तिथं येवला पैठणी क्लस्टर उभं झालेलं आहे, छोटे छोटे उद्योजक एकत्र झाले आणि तिथं क्लस्टर उभं झालं, त्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं.
म्हणून आज इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर हा तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तसं धरलं तर तुमच्या इगतपुरीमध्ये थोडाफार एम I D C आहे, थोडा कामगार रोजगार निर्मिती, पण आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये बिलकुलच नाही. तर आपल्या महिला वर्गाला कामकाज मिळावं याच्यासाठी जे सध्याचे महायुती सरकार आहे सातत्याने काम करतंय त्याचा लाभ आपण उचलला पाहिजे. मित्र बोलता बोलता भावनेचे आपण बरंचसं पुढे जातो, परंतु विधिमंडळामध्ये आपण आपलं प्रतिनिधी पाठवत असताना ते सुद्धा शिकलेलं सवरलेलं असलं पाहिजे. कमीत कमी त्या विधिमंडळामध्ये जे येणारे काही जी आर असतात, सगळेच मराठीत नसतात तर काही इंग्रजीमध्ये सुद्धा असतात, त्यावेळेस आपण मुद्देसूद तिथं आपली मांडणी सुद्धा केली पाहिजे. आज आम्हाला दुर्दैव वाटतं सोनवणे साहेब, आज आमच्या तालुक्यामधून नुसतं आमचा हर्सूल पॉकेट जर म्हटलं तर सकाळी पहाटे साडेपाचला जर कधी तुम्ही गिरणारला गेला तर चार ते पाच हजार कामगार हे पहाटे पाच साडेपाच वाजेपासून तिथे बसले असतात. अहो त्यांचा प्रश्न कोण सोडवेल? ह्या लोकांनी आयुष्यभर फक्त पहाटे उठायचं, रोज रोज राबायचं, सकाळी सहाला डबा बांधायचा आणि त्या पाठीवरती जाऊन बसायचं. त्यांच्या हाताला स्थानिक रोजगार कधी भेटेल? मग हे काम कोणाचं आहे? हे काम आपण पाठवतो जो प्रतिनिधी त्यांची जबाबदारी आहे का त्या लोकांच्या भावना, त्या लोकांचं दुःख जाणून घेऊन त्यांच्या हाताला रोजगार कसं भेटेल हे त्यांनी केलं पाहिजे. कुणी? आमदारांनी केलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून त्यांना स्थानिक कसा रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी ते आमदार महोदयांनी कामकाज केलं पाहिजे. फक्त आमदार महोदय हे फक्त ठेकेदारीच्या जाळ्यामध्ये अडकून पडले. ते म्हणतात तीनशे कोटी, तीन हजार कोटी, हे तीन हजार तीनशे कोटी सातत्याचे आकडे कोटीमध्ये येतात. मग ते कोटीचे आकडे गेले कुठं? मग आता शहरामध्ये आपण फिरता फिरता सगळं खड्ड्याचं साम्राज्य दिसतंय. एवढे जर आपल्या विधी इगतपुरी विधानसभा मतदारसंघामध्ये जर कधी निधी दिलेला आहे, तो निधी कुणी दिला नाही तर महायुती सरकारने दिला, परंतु तो योग्यरीत्याने त्याचा निधी सुद्धा ग्रास लेवला गेले नाही, म्हणून आज आपण विकासापासून वंचित आहे. आज आगामी येणारा कुंभमेळा तात्या सातत्याने बोलत राहतात, तात्याच्या दिवसातून त्या कुंभमेळ्यासाठी नियोजन चांगलं झालं पाहिजे. दर दिवशी ते मी नसलं तर मला कधी हक्काने ते भांडतात, अरे रवी दोन हजार सव्वीस जवळ आलाय, दोन वर्ष अगोदर कुंभमेळ्याचं नियोजन चांगलं झालं पाहिजे आणि आपला विकास आराखडा चांगला असला पाहिजे, जेणेकरून त्या कुंभमेळ्यामध्ये येणारा जगभरातून जे भाविक आहेत त्यांची सोय चांगली झाली पाहिजे. तर असे दूरदृष्टीचे नेतृत्व तात्या आपल्यासोबत आहे का जेणेकरून कामकाज करत असताना आपल्याला ती मदत होईल. जिथं चुकत तिथे कानाला हक्काने ते ज्या लोकांनी पण साईडला जाऊन ते बोलतात तुझा चुकतंय तू अशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. मित्र हो, मी आगामी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारसंघासाठी शिंदे गटाच्या वतीने इच्छुक म्हणून उमेदवार आहे. पक्षाने मला उमेदवारी दिली तर निश्चित तुमच्या सेवेचा भाग मला भेटेल. मी एवढंच ह्या प्रसंगी सांगतो व पक्षाच्या धोरणाच्या विरोधात बिलकुल जाणार नाही. परत एकदा सांगतो, पक्षाने उमेदवारी दिली तरच आम्ही कामकाज करू, अन्यथा पक्षाशी एक निष्ठ राहून शिंदे साहेबांचे हात बळकटण्यासाठी शिंदे साहेब जोही उमेदवारी देतील त्यांच्यासाठी आम्ही काम करू. एवढेच.